नो, आता काय झाला, निंबाळकर सर यांच्या सुंदर आणि भारत त्याची शर्यत कोणा दुसऱ्यासोबत होती, पण अड्ड्यामध्ये काय झाला, मथुर आणि लक्षासोबत झाली, आम्हाला पण कळला नाही. आणि मथुर आणि लक्षा जिंकला आणि सुंदर आणि भारत हारला. तुम्ही व्हिडिओ पहा. मथुर इथे उभा आहे मित्रांनो साईडला. याला शोधायला खूप वेळ लागले, पण मिळाला थोड्या वेळाने. आणि पब्लिक बघू शकता इकडे किती आहे उभी बघायला मथुरला. आणि आपला हा सुंदर आणि हा भारत दोघे उभे इकडे. निंबाळकर सरांचे हा पैरा आज धावणार आहे इकडे, सुंदर आणि भारत. चला आता बघू आज कोण विन होणार आहे. आता निघाले. चला चला. लक्षा.